श्री स्वामी समर्थ. Mangal Kalash कसा स्थापन करावा? कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहण्यासाठी देवघरामध्ये Mangal Kalash स्थापन करतात. तर Mangal Kalash हा सुख, समृद्धी, वैभव याचे प्रतीक असतो. पौराणिक कथेनुसार मंगल कलशामध्ये मुखात भगवान विष्णू, कंठात भगवान शिव आणि मुळात भगवान ब्रह्मा विराजमान आहेत. तर Mangal Kalash स्थापन करण्यासाठी सर्वात अगोदर त्याखाली लाल रंगाचं वस्त्र टाकायचंय, मग प्लेट ठेवायची आहे किंवा ताटही ठेवू शकता तुम्ही. तांब्याचा असला तर खूपच छान. त्यामध्ये तांदूळ टाकावेत आणि त्यावर हळदी कुंकू वाहावं. मग कलशावर स्वस्तिक काढून घ्यावी आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी टाकायचे. एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि अक्षदा फूल टाकायचे आणि त्यावरती आंब्याची पाने ठेवून नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावायचे आहे. अशा प्रकारे Mangal Kalash स्थापन करावा. आपल्या कुलदेवतेला स्मरून हा कलशाची स्थापना करायची आहे. तर दर मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला यामधील पाणी बदलावं. आंब्याची पानेही बदलावी. नारळ देवपूजा करताना आधी पाण्यात भिजवून ठेवावा. असे केल्याने नारळ ओला राहतो आणि त्याला कोंबही येतो. जेव्हा नारळ ओला राहील तेव्हाच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. तर कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहावा म्हणून कुलदेवतेच्या नावाने Mangal Kalash स्थापन करतात. तर तुमची कुलदेवता कोणती आहे तिच्या नावाने तुम्ही Kalash स्थापन करावा. आणि आमची कुलदेवी ही तुळजापूरची देवी आहे. तर ना माझा हा खूप दिवसाचा Kalash आहे आणि मी फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी पौर्णिमेला त्यातील पाणी आणि आंब्याचे पाणी बदलत असते. आणि तांदूळ पौर्णिमेला तांदूळ पण बदलायचे आहे तुम्हाला. आणि जे तांदूळ खाली राहिलेले आहेत ताटामधले ते पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आहेत. आणि नारळाला जर तडा गेला तर तो नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करावा आणि दुसरा नवा नारळ आणून पौर्णिमेला स्थापन करावा. तर आज मंगळवार आहे आणि यामधलं आज पाणी बदललं होतं मी आणि पाणीही बदलली होती आंब्याची. तर उरलेलं पाणी तुम्हाला तुळशीमध्ये किंवा फुलाच्या झाडाला टाकायचं आहे. पायाखाली येईल अशा ठिकाणी टाकायचं नाहीये. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.